बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
शहीद जवानांना आदरांजली म्हणून वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय, आजीज याकूब मोमीन यांनी भावनिक विनंती. सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी आपला वाढदिवस असलेले शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) मुस्लिम मावळा आजीज याकूब मोमीन यांनी भावनिक अपील करत सांगितले की, पुलवामा येथे झालेल्या भयाड दहशतवादी हल्ल्यात तसेच भारत-पाक युद्धात आपले शहीद झालेल्या वीर सैनिक व नागरिकांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही. मोमीन यांनी सर्व सहकारी, मित्र व चाहत्यांना स्पष्टपणे विनंती केली आहे की, यावर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी, फोटोबाजी अथवा जाहिरातबाजी करू नये. त्यांनी पुढे सांगितले की, देशासाठी बलिदान देणाऱ्या आदर आदर राखणे हीच खरी देशसेवा आहे. त्यांच्या आठवणीत हा दिवस शांतीने आणि संयमाने घालवावा ही माझी कळकळीची विनंती आहे. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
Chhatrapati Shivaji Maharaj की।
हम तुम्हारे साथ हैं।